चला नमस्कार. कालचा आपला व्हिडिओ, त्यावर लोकांच्या प्रतिक्रिया, काही लोकांनी केलेला कॉल आणि काही लोकांनी मला शिकवलेला कायदा आणि ज्ञान. चला, राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं म्हणणं आलं की ज्ञान एक अथांग सागर आहे, त्याच्यात मी गुडघाभर पाण्यापर्यंत उभा आहे. ज्या माणसाला जगामध्ये ज्ञानाचं प्रतीक म्हणून ओळखलं जातं, सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हणून ओळखलं जातं, त्या बाबासाहेबांच्या विचारांना प्रथमतः अभिवादन. अनेकांनी प्रश्न विचारला की तुम्हाला घटनेचं ज्ञान आहे का? तर 10 वर्ष झाले राज्यघटना शिकवतोय आणि प्रत्येक भाषणामध्ये राज्यघटनेवर बोलत असतो. मुख्य गोष्ट ती जाऊ द्या, हा आरोपी आणि आरोपी असताना आज पक्ष, विरोधी पक्ष, त्याच्यानंतर सामान्य जनता, पण केवळ पक्षाचा विरोध, पक्षातील काही नेत्यांचा विरोध म्हणून तुम्ही याला वेगळं वळण देत असाल तर एक आवर्जून सांगतो की बाबा कुठलाही आरोपी असेल त्याच्यात तुम्ही त्याला श्रीमंत गरीब म्हणून पाहू नका, त्याला कुठल्या जातीय धार्मिक दृष्टिकोनातून पाहू नका. कारण नुकतंच हे झालेलं प्रकरण पाहत असताना कोलकात्याचं प्रकरण आठवा. एक महिला डॉक्टर आहे आणि महिला डॉक्टर असताना तिच्या छातीचे लचके तोडल्या जातात, तिच्या गुप्तांगात वार केले जातात, तिला छिन्नविच्छिन्न करून मारल्या जातं. आपण कॅन्डल मार्च काढला, आंदोलनं केले, नारे दिले, प्रत्येकानं स्टेटस ठेवलं आणि आज 2 महिन्यात ती घटना आपण विसरून गेलो. त्यानंतर श्रद्धा वालकर, आफताब नावाचा एक दलिंदर, तिचे 35 तुकडे करतो, एका फ्रीजमध्ये ठेवतो, त्याला फाशी झाली का? तीही गोष्ट आज आपण विसरून गेलो. स्टेटस ठेवलं, कॅन्डल मार्च काढला, विसरून गेलो. अलीकडं नुकतीच एक 10 दिवस झाले घटना घडली. कर्नाटक नावाचं राज्य, बँगलोर नावाचं शहर आहे ना, महालक्ष्मी नावाची मुलगी रहिवासी म्हणून एका इमारतीत राहते आणि त्याच ठिकाणी अशरफ नावाचा तिचे 65 तुकडे करतो, तिला 165 उंच असणाऱ्या एका फ्रीजमध्ये टाकतो. त्यानंतर त्याला फाशी झाली का? हा एक प्रश्न. त्यानंतर यशस्वी प्रकरण, तिचा जो काही जुन्या काळात त्याच्यावर कायदा दाखल, गुन्हा दाखल झाला, तो पुन्हा संपर्कात आला, जिचं नाव तिच्या अंगावर कोरलेलं दिसलं आणि तोच हरामखोर तिच्या शरीराचे पाय तोडतो, हात तोडून ठेवतो, छातीचे लचके तोडतो, गुप्तांगात वार करतो, तिचा चेहरा छिन्न विच्छिन्न करतो, त्याला फाशी झाली का? त्यानंतर दिल्ली निर्भया हत्याकांड, त्यांना फाशी झाली का? काही जण असेच मेले हे ना, काहींना फाशी झाली. मुख्य गोष्ट आहे की अलीकडे ह्या घटना वाढल्या. छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आणि छत्रपती शिवाजी महाराजांना जेव्हा कळालं तेव्हा पाटलाचा चौरंगा केला, अशी घटना प्रत्येक वक्ते भाषणामध्ये सांगत असतात. मग महाराजांनी फैसला ऑन the spot, हे केलं होतं आणि हेच करण्यासाठी महाराष्ट्र सरकारनं किंवा आंध्र प्रदेश सरकारनं दिशा आणि शक्ती नावाचा कायदा चालू करायचं ठरवलं होतं. हा कायदा चालू करण्याचा उद्देश आहे की बाबा महाराष्ट्रामध्ये अलीकडं 10 टवाळके रस्त्यावर उभे राहिले तर या महाराष्ट्रात ज्या लेकीला आपण लक्ष्मी म्हणून बोलतो तिला रस्त्यावर चालणं देखील शक्य नाही. तिच्याबद्दल टीका टिप्पणी होईल, टवाळकी होईल, डायलॉग होईल, टॉन्ट होईल आणि त्याच्यातून पालक आपल्या लेकरांना शिकवायचा का नाही, अलीकडे भीतीचं वातावरण झालं. म्हणजे मुलगी या नात्यानं ती शाळेमध्ये सुरक्षित नाही आहे, ती जॉब करते त्या ठिकाणी सुरक्षित नाही आहे, येवन ती घरामध्ये सुरक्षित नाही आहे, जिथं नोकरी करायली त्या ठिकाणी सुरक्षित नाही आहे, ती रस्त्यावर सुरक्षित नाही आहे. मग इथं पितृसत्ताक, मातृसत्ताक, अतिथी देवो भव, आईवडिलांचा आदर ज्या देशात शिकवल्या जातो त्याच देशात हे प्रकरणं होत असतील तर कुठंतरी प्रशासन, सरकार आणि जनता <clears throat> यांना बदलणं काळाची गरज आहे, म्हणून मी काल बोललो होतो. मग हा शक्ती कायदा आपल्या राज्यात लागू हवा आणि कुठल्याही आरोपीवर 40 दिवसात कळलं का त्यांचा अंतिम निकाल लागावा आणि फाशी तर फाशी व्हावी असा त्याचा हेतू होता. पण कुठलाही कायदा जर लागू करायचा असेल किंवा त्याचं कायद्यात रूपांतरण करायचं असेल तर एका राज्यघटनेमध्ये मला ज्यांनी डायलॉग मारला ना की तुमचं ज्ञान कमी पडलं, त्यांनी एकदा राज्यघटनेत कलम 13 वाचा, कायद्याची व्याख्या वाचा, कायद्यामध्ये तात्पुरते कायदे कोणते असतात, वटहुकूम कोणते असतात, अध्यादेश कोणते असतात, है ना, कायमस्वरूपी कायदे कोणते असतात, कायदा कोण निर्माण करतो, कायद्याची अंमलबजावणी कशी केल्या जाते. आणि मग हा कायदा राष्ट्रपतीकडे गेल्याच्या नंतर राष्ट्रपती परमिशन घेत असतो मंत्रिमंडळाचं. मग मंत्रिमंडळाने या कायद्याला परमिशन दिलं का बाबा, तो कायदा लागू झाला का? मग महाराष्ट्रात घडलेल्या या यशस्वी प्रकरण याच्या अगोदरचं होतं, त्या मुलीला न्याय मिळाला का? अशा अनेक प्रश्नाचे उत्तरं तुमच्या डोक्यामध्ये संभ्रम घालायला पाहिजे. पण कुठलंही सरकार पाहत असताना तुम्ही एखाद्या पक्षाच्या सतरंजा उचलणारे कार्यकर्ते असताल आणि त्यावरून केवळ तुम्ही एखाद्या माणसानं कुठला व्हिडिओ घेतला त्याचंही नातं एखाद्या पक्षासोबत आहे ना. आता काही ना मलाही कमेंट केली की सर आता आमदारकीचं तिकीट पक्क, तर तुझी तेवढी अवकात लायकी नाही, पण तू कमेंट केली आहे. आणि मी प्रत्येक भाषणात बोललोय की मला गोरगरीब लेकरांनी मोठं केलं, आपल्याला लेकरं घडवायचेत, आमदारकीचा आपल्याला वेध नाही आणि कुठल्याच भिकारचोट पक्षाचा मी निष्ठावान कार्यकर्ता तुहांती या बापासारखा नाही, मी वारंवार बोललेलो आहे. आणि तरी वाटलं तुला की मी एखाद्या स्टेजवर येणाऱ्या काळात असा रुमाल घेतला, या पक्षात माझा जाहीर प्रवेश आहे, मला आता वेध लागला राजकारणाचं, तर ज्या ठिकाणी मी दिसलो तिथं वीट घे आणि मला फेकून हाण, हे पण मी तुला बोललेलो आहे. आपण दोघंही आर्थिकतेनं है ना काय आहेत, गरीब आहेत, विचारानं प्रगल्भ असेल तर आपण एकमेकाला समजून घेणं आहे. पक्षाच्या सतरंजा चटाया उचलून तुलाही काही भेटलं नाही आणि मला काही धतुरा भेटणार नाही. मग ही गोष्ट झाली. त्याच्यानंतर ज्ञान कमी पडले तर माझ्यासमोर येऊन बस, डिबेट कर. आता राहिली गोष्ट की ज्या ज्या नेत्यांनी पक्षात असणाऱ्या, पक्षात नसणाऱ्या, येणाऱ्या काळात सत्तेत जाणाऱ्या लोकांनी आपलं जे स्टेटमेंट दिले त्या स्टेटमेंटवरून तुम्ही पाहिलं असेल की बाबा ह्या ज्या घटना घडल्या, मग या घटनेमध्ये अनेकांनी सांगितलं की बाबा त्याचे हात बांधलेले होते है ना, अनेकांनी सांगितलं त्याचे हात बांधलेले होते, त्याच्या डोक्याला बांधलेलं होतं, मग त्यांना अटॅक कसं काय केला? यस, शेवटी SIT आहे, CID आहे, CBI आहे आणि जगात न्यायालय, न्यायालय त्याला फाशी देणार. पण पोलिसांनी असं कृत्य केलं म्हणजे त्यांना पॉकेटच भेटलं असेल आणि त्यांनी मोठा मासा लपवला आहे आणि छोट्या माशाचा शिकार केला आहे, मे बी ते बी असेल, मोठ्या माशाचाही शिकार व्हावा ही बी विनंती, पण शिकार व्हावाच का? कायद्यात राज्यघटनेचं वैशिष्ट्य ते बी अंशतः परिवर्तनीय अंशतः परिदृढ, तेही आम्ही शिकवतो. राज्यघटनेचं वैशिष्ट्य आहे अनुकरण प्रियता, राज्यघटनेचं वैशिष्ट्य आहे सार्वभौम, राज्यघटनेचं वैशिष्ट्य आहे धर्मनिरपेक्षता, है ना. असे 20 वैशिष्ट्य आहेत. मला 400 कलमा पाठ आहेत, पण त्याच्यात तुम्ही माझ्या ज्ञानाची परख काढायले तर जे तुम्ही बुद्धिमान आहात, विचारवंत आहात, तर तुमचं काम आहे की kangane सरचा व्हिडिओ तुम्हाला पटला नाही तर तुम्ही याच्यात माझ्या विरोधातही न्यायालयात जाऊ शकता, है ना. त्या न्यायालयात न्यायालय जे निर्णय देईल ते kangane सरला मान्य आहे, कारण kangane sir राज्यघटनेच्या विचाराचे पाईक आहेत आणि kangane सरचे प्रेरणास्थान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. तरी तुला त्या न्यायालयातून निर्णय भेटला नाही तर मग माझं वैयक्तिक न्यायालय परभणीमध्ये रायगड कॉर्नरला आहे, माझ्याकडं तर फास्ट निर्णय, माझ्या न्यायालयात ये, तिथं तुला निर्णय दिला जाईल. म्हणून इथं तू हा भुकून फायदा नाही. मी जे बोलतो ते रोखटोक बोलतो आणि जे पटलं ते बोलतो. राज्यघटना कलम 19 न बोलतो, तुला ते म्हणण्याचा अधिकार नाही की मी काय बोलायला पाहिजे. मी तुला जे वाटेल ते बोलण्यासाठी, तुला हसवायसाठी आणि तुला रडायसाठी माझा जन्म झाला नाही. मला माझ्या वैयक्तिक अस्तित्वासाठी माझ्या मायबापानं मला जन्म दिलेला आहे आणि तेच मला जे वाटेल तेच मी बोलणार इथून पुढे बी. तू मला मानावं, तुला कोणता पक्ष आवडत नसेल, तुला कोणता नेता आवडत नसेल, पण त्याचं काम चांगलं असेल तर मी त्याच्याबद्दल चांगलंच बोलणार. त्याच्यानंतर तू हा जो नेता आहे ज्याच्या तू सतरंजा उचलतो, तू हरामखोर वाईट आहे, त्याच्याबद्दल मी वाईटच बोलणार. तो श्रीमंत असो, गरीब असो, का त्या जातीचा असो, त्या भावकीतला असो, का तो सका काका असो, जे चुकलंय का त्याच्या विरोधात kangane sir बोलणार. आणि वेळ प्रसंगी बोलता बोलता मोहाबी कार्यक्रम झाला, डज not matter. मला काय सर्व शोक आपले पूर्ण झालेत. आलतो 1800 रुपये महिन्यानं काम करायला परभणीत, जगतो सध्या राजासारखा. मी जेव्हा व्हॉट्सअप निर्माण केलं तर त्या व्हॉट्सअपवर माझं स्टेटस होतं, आदतें बुरी नहीं बस शौक ऊंचे रखते हैं, वरना किसी ख्वाब की इतनी कहा औकात कि हम उसे देखे और वो पुराना हो. त्या सर्व गोष्टी झालेल्या आहेत. पण तत्वानं माणसं मोठी होतात. आपण आपल्या तत्वात कॉम्प्रोमाइज करायची नाही. आपण ज्याच्या सोबत राहतो, ज्याच्यासोबत आपलं जमतंय, तोही हरामखोर देशाच्या समतेबद्दल, देशाच्या एकात्मतेबद्दल आणि गरिबांची पिळवणूक करणारा असेल तर त्याच्या विरोधात kangane sir on fire बोलणार म्हणजे बोलणार. कोणी असो, मला जी गोष्ट पटली, राज्यघटना कलम 19 अभिव्यक्ती स्वातंत्र्याअंतर्गत मला माझं मत मांडण्याचा अधिकार आहे. पण हे मत मांडताना हा मरण पावला म्हणून याला गरीब आहे मोठ्याला वाचवायचं होतं, हा विचार तुमच्या डोक्यात आला असेल तर कुठंतरी तुमची बुद्धी घासणं गरजेचं आहे. का तर त्या 4 वर्षाच्या मुलीनं आपल्या माईला सांगितलं की मला सू करायच्या ठिकाणी मुंग्या चावल्याचा त्रास व्हायला आहे. ह्या त्या लेकराच्या वेदनेचा विचार करा आणि मग याच्याबद्दल सहानुभूतीपर लिखाण करा. तुम्ही पक्षात असा नसा मला तुमच्याशी घेणं देणं नाही, कारण माझ्या घरी तुमच्या इथून 1 क्विंटल गव्हाचा कट्टा येत नाही. दुसरी गोष्ट, कालच बेंगलोरमध्ये घडलेले प्रकरण 5-10 दिवसापूर्वी की ज्या पोरीचं फ्रीजमध्ये 30-35 तुकडे केलेत. किती केलेत? 30-35 तुकडे केलेत आणि तुकडे करणार आहे अशरफ. मग याला खऱ्या अर्थानं फाशी होईल का, कधी होईल तेही सांगा. याच्या अगोदर श्रद्धा वालकर दिल्लीमधलं प्रकरण, तिचे 30 तुकडे आणि फ्रीज, आफताब, फाशी झाली आहे, फाशी झाली आहे. कोलकाता या ठिकाणी निरपराध असणारी एक पोरगी, डॉक्टरकीचा पेशा, घरच्याचं स्वप्न आणि रातोरात तिचा कायापालट वेगळ्या पद्धतीनं मारल्या गेलं, छाती छिन्न विच्छिन्न करण्यात आली, गुप्तांगात वार करण्यात आले. तिचा आत्मा त्यावेळेस काय म्हणला असेल, तिनं कसा प्रतिकार केला असेल आणि तिचा जीव कसा गेला असेल, हाही प्रश्न कुठतरी स्वतःला विचारा. आणि काय करा, जेव्हा स्वतःवर येतंय का तेव्हा कळतंय. पहा, ज्याचं जळतंय ना त्याला कळतंय. इथं स्टेटमेंट द्यायला कमेंट केल्यानं कोणी धतुरा ओळखत नाही, तुमच्या कमेंटला पाहतेच कोण बे. विषय गोष्ट आहे, कोणी एखाद्या गोष्टीनं पोटतिडकीचा विचार करा. कायदा मान्य आहे, मला कलम माहित आहे, घटना माहित आहे, सर्व गोष्टी माहित आहे. आणि ज्याला कोणाला वाटलं की लेस तू शिकलाय, काल एका फोक्यानं मला कमेंट केली ती काय की मी UPSCचा विद्यार्थी आहे, ॲस्पिरियंट काय म्हणतात त्याला, हां ते आहे, तर तू लागल्यावर मला भेट, मग तुला मी कायदा बिदा मी शिकवतो. तुला काय म्हणलं, तुला kangane सरचं पटलं नाही तर मी आमंत्रण दिलं नाही बाबा तुला, मग हा व्हिडिओ पाहून कमेंट कर, कळलं का? नाही दिलं तुला नाही पटलं तर माझ्या विरोधात तू न्यायालयात जा, नाही गेलात मोह एक वैयक्तिक न्यायालय, रायगड कॉर्नर, जुना पेडगाव रोड, इनायत नगर, परभणी 431401, मोबाईल नंबर 7020125440. नाही पटलं तर मग हा वैयक्तिक न्यायालय. कळलं का? विषय गोष्ट काय, निर्भीड आहे, कोणत्याच मायकालालची हिंमत नाही. याला 10 दिले तर मी याला मोठं केले, माझ्या नात्याची नाही, भावकीची नाही, जातीची नाही की मी kangane सरचा काळ वाईट होता, याला 10-5 दिलेत आणि म्हणून आता याचे दिवस बदल, डज not matter. दिवस वाईट होते, दिवस चांगले बी स्वतः चांगले, येणाऱ्या काळात वाईट बी येतील तर स्वतःमुळेच येतील. आणि दिवस लयच वाईट आले किन्नी ऐकू पण थाट तसाच. भांडण भाऊ धुऱ्यासाठी आहे, शेती इकल पण धुरा जागीच. विषय काय आहे, सत्यता मांडता आली पाहिजे. हा मेलाय, याला मारले, पोलिसांचं आजही समर्थन, उद्या बी माझ्याकडून समर्थनच. ज्याला पटो न पटो, येणाऱ्या काळात आफताबचा कार्यक्रम होऊ द्या, मी 5 किलो साखर परभणीत वाटणार. श्रद्धा वालकर.
कळलं का? असे कित्येक असतील. आसाराम बापू, राम रहीम, कोण कोण नावं तुमच्या जे जे लक्षात असतील, ज्याच्यात वाटलं का मोठमोठ्याच द्या, त्याचाही कार्यक्रम होत्या. मग समर्थनार्थच व्हिडिओ येणार. ते पोरसो गाडीवालं, त्याचाही कार्यक्रम होत्या, मग समर्थनार्थच व्हिडिओ. कायद्याचा विश्वास आहे, पण अशा लोकांवर कायदा लवकरात लवकर अंमलबजावणी होणं गरजेचं आहे. आणि असं नाही झालं तर याच्यात मरल्या जातो, मेल्या जातो गरीबाचाच. आणि खऱ्या अर्थानं कायद्याची भीती कोणाला? गरीबाचीच, मोठ्या लोकांना नसते. पण इथून पुढं एखाद्या मोठ्या लोकांना बी ठोकल्या जाईल, तेव्हा मोठे बी भेतील की गोरगरिबांच्या लेकीकडे पाहायचं कसं. शिवाजी महाराजांनी काय केलं तर फैसला ऑन the spot, चौरंगात डायरेक्ट. ते म्हणले का नाही नाही 50-60 लोकांना विचारू द्या, जसं पाहू द्या, नाही तर तसंही सध्या काळाची गरज आहे. तिकडं सिरिया, इकडल्या देशामध्ये महिलांच्या बाबतीतचे कायदे पहा. मग इथं छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र, पण ती पोरगी कुठं सुरक्षित नाही आहे. अरे घडलेल्या अलीकडच्या घटना पहा. बाप 1 लाख वेळा विचार करायला आहे की माझ्या पोरीला शिकू द्यायचं का नाही. शिकू देत असताना दर 4-5 दिवसाला बलात्कार, खून है ना, आणि खुनाचे प्रकार म्हणजे विचार करू शकत नाही अशा पद्धतीनं मारण्याचे प्रकार. ते पाहिल्यावर बाप 50 वेळा विचार करायला की मी मुलीचा बाप झालो या नात्यानं त्याला भीती आहे. आणि अशी घटना घडली असेल आणि त्याच्यात जर समजा तुम्ही त्याच्यात पाहत असाल की तो गरीब आहे आणि शाळेचा संस्थापक फरार आहे, त्याचाही कार्यक्रम होऊ द्या, डबल kangane सरचा पुढे व्हिडिओ येईल, उरफाट याच्यापेक्षा जोरात येईल, नव्या जोशानं नवं चैतन्यानं मी त्याच्यावर बोलल. का विषय आहे त्या लहान लेकराला न्याय मिळाला म्हणून kangane sir बोलले. विषय त्या न्यायाचा आहे. कळलं का? विषय मी कायद्याचा जाणकार नाही, मला कायदा कळत नाही, तर तू हा जन्म झाला तेव्हापासून पुस्तक वाचवलं मी, वर्ग 6वीपासून असा दिवसच गेला नाही की मी दिवसाकाठी 1 तास पुस्तक वाचला नाही. मी बोलतो रोकटोक, वागतोय रोकटोक, कारण काय म्हणलं कोणता मायका लाल म्हणू शकत नाही है ना. इसका जेबू चालू है मेरे मेरे वजह से चालू है, बजे बीजे कुछ नहीं, जो भी है अपने खुद के दम पर. आणि म्हणून महत्वाची गोष्ट आहे बाबा, जे घडलंय त्याचा थोडा विचार करा. अनेकांनी वेगवेगळे स्टेटमेंट, अनेकांनी वेगवेगळे स्टेटमेंट है ना, त्याच्यात पक्षात असणाऱ्यांचे डायलॉग, सत्तेत असणाऱ्यांचे डायलॉग, सत्तेत नसणाऱ्यांचे डायलॉग. आम्हाला तुमच्या कुठल्याही डायलॉगशी घेणं नाही. फक्त विनंती एकच होती, ती पोरगी जिनं माईला सांगितलं ती 18 वर्षाची होणार आहे, तेव्हा तिच्या लग्नाचा प्रश्न येणार आहे. लग्नाचा प्रश्न येण्यावर अरे श्रीमंताच्या तिकडं फिल्म इंडस्ट्रीमध्ये 2-2 मिनिटाला 2-2 दिवसाला नवरा बायको एकमेकाचे बदलल्या जातात, पण इथं नुसतं एक पोरगी बोलताना पकडली तर अख्ख्या गावात तिचा बोबाट होतो. आणि तिचं लग्न होताना तुमच्यासारखेच हरामखोर हिचं लफडं ही अशी आहे तशी आहे म्हणून तिच्या सोयरीकी मोडतात. तुम्ही काय न्यायनिवाडा करणार आणि तुम्ही काय जगाला शिकवणार? जेव्हा तीच लेकरू लहान मोठं होईल का? प्रश्न तिच्या लग्नाचा नाही या देशात आला तर प्रश्न मला विचारा, म्हणणार तुम्ही असं असं प्रकरण घडलं होतं. दाखवा एकदा महाराष्ट्रात एखाद्या पोरीच्या बलात्काराचं प्रकरण आहे आणि तिचं लग्न झालंय. नाहीये, अनेक गुन्हे आहेत या देशात असेच.
कळलं का? म्हणजे बलात्कार होऊन तिला जेवढा त्रास झाला, तिनं कायद्यात गुन्हा नोंद केला, त्याच्यानंतर आरोपी पकडला गेला, आरोपी 15-20 वर्षांनी सुटला, पण त्या पोरीच्या जीवनावर लागलेला कलंक मिटला नाहीये. आणि मग तो मिटवण्यासाठी कधी कधी असा कार्यक्रम होऊ द्यावा लागते. तर असे 20-30 कार्यक्रम आणखी देशात होणं बाकीचे आहेत, त्यासाठी तुमच्या समर्थनाची गरज आहे. शेवटी राज्यघटना आहे, कायदा आहे आणि प्रत्येक कायद्याचं उगमस्थान देशाची राज्यघटना आहे. आणि राज्यघटनेचं वैशिष्ट्य आहे अंशतः परिवर्तनीय, अंशतः परिदूर. कोर्टानं आजकाल फटकारले की बाबा एक आरोपी 4 पोलिसाला भारी पडतो का, त्याच्यानंतर पिस्टल लॉक होतं, त्याला पिस्टल चालवता येते का, अनेक गोष्टी आहेत. मलाही ते कायदा कळते, कोर्ट कळतंय, न्यायालय करतंय, सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय, सर्व सर्व एक नंबर आहे. पण राहिली गोष्ट हीच आहे की मी जेही काल मत मांडले ते कोणं केलं यामुळं नाही, पोलिसांच्या समर्थनार्थ नाही. त्या लहान लेकरू आहे, त्या वयाचं लेकरू, मलाही मुलगी आहे, अनेकांना मुलगी आहे, तुमच्या घरात बहीण आहे, माय आहे आणि त्या वयाची मुलगी आहे. त्या मुलीच्या जो तिच्यावर अन्याय झाला त्या अन्यायाला न्याय मिळाला म्हणून Vitthal Kangane आपलं मत राज्यघटना कलम 19 नुसार मांडले. ज्यांना पटलं नाही त्यांना लखलाभ, ज्यांना पटलंय पण पुन्हा मनातून वाईट वाटलंय तर माझ्या विरोधात तू न्यायालयात जाय, तिथं नाही पटलं तर माझ्या वैयक्तिक न्यायालयात ये, त्या ठिकाणी तुझ्या शंकेचं निरसन केलं जाईल. हा व्हिडिओ भाग क्रमांक 2, ज्यांनी ज्यांनी निगेटिव्ह कमेंट करून kangane sir तुमचं ज्ञान कमी पडले असं जे म्हणले होते, काही म्हणले होते तुम्हाला आमदारकीचं वेध लागले, ह्या प्रत्येकाच्या सोल्युशन पर असणारा हा भाग 2. इथून पुढं तुमच्या कमेंट, तुमचं स्टेटमेंट, तुमच्या फोटोसहित तू दिसायला किती थर्ड क्लास कसा आहे त्याच्यासहित याच डिजिटल बोर्डवर घेऊन तुला आगळ्या वेगळ्या पद्धतीचे आगळे वेगळे प्राणी लावण्याची ताकद पण मयामध्ये आहे. मी चुकीनं अनावधानानं शिक्षक झालेलो आहे, ज्ञान बिन मला काहीच नाही, मला पोराला जे शिकवायचं तेवढं चांगलं येतंय म्हणून पोरांनी मानलंय, त्याच्यावर आपले दिवस बदललेत. कळलं का? चुकीन मास्तर झालेलो आहे आणि मी तसाच राहणार आहे, ह्या म्हणण्यामुळं बदल करायला मी जन्म घेतला नाही. बाकी माझ्या यूट्यूबमध्ये सबस्क्राईब करणाऱ्या तमाम फॉलोअरना, माझ्या भावांना, बंधूंना, भगिनींना शुभेच्छा. बाकी टीकाकारांनो तुमच्यासाठी पुनश्च भेटू याच ठिकाणी याच वेळेला आपल्या चॅनलवर. जय हिंद, जय महाराष्ट्र.